हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर आज तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा शाही वातावरणात पार पडला. पाच लाखाहून अधिक शिवभक्त गडावर दाखल. राज्यभरातून अनेक नेते मंडळी राज्याभिषेकासाठी गडावर दाखल. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर आज तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा ढोल ताशाचा गजर आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषात मोठ्या दिमाखात पार पडला. हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी पाच लाखाहून अधिक शिवभक्त गडावर दाखल झाले होते. होळीच्या माळावर अनेक मैदानी खेळांची प्रात्यक्षिके करण्यात आली. कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते रजसदरेवर हा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी सुवर्ण नाण्यांचा अभिषेक करण्यात आला. रायगड पोलीस प्रशासनाकडून खबरदारी म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एकंदरीत हा सोहळा अत्यंत शाही थाटात पार पडला. राज्यभरातून अनेक नेते मंडळी शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित होते.